एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त आणि मजेत असेल. आणि खरं सांगू, आयुष्यात खूप मोठे बदल करायचे आहे असा विचार करण्यापेक्षा जर आपण रोजच्या जीवनात किंवा डेली रुटीन मध्ये अगदी छोटे छोटे बदल केले ना तरी सुद्धा आयुष्य खूप बदलतं. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अशा 10 सवयी ज्या मी रोजच्या आयुष्यात अंगीकारल्या आणि खरंच या सवयींनी माझं आयुष्य आतून बाहेरून बदललेलं आहे. काहीतरी खूप मोठं झालं नाही, पण अगदी लहान सहान बदलांची जादू सुद्धा खूप वेगळी असते आणि मी स्वतः अनुभवली आहे. जर तुम्ही थकलेले असाल, रिकामं वाटत असेल, असं काहीतरी फील करत असाल ना, तर हे 10 सवयी किंवा हे 10 पॉइंट्स तुमच्यासाठी सुद्धा खूप मोठे नाही, पण अगदी छोटे छोटे बदल तुमच्या आयुष्यात नक्कीच घडवून आणतील. सगळ्यात पहिल्या नंबरची सवय आहे दिवसाची सुरुवात स्वतःसाठी करणं. आता कितीही म्हटलं तरी हे पॉसिबल नाहीये असं वाटतं आपल्याला आणि बरोबर आहे, कारण सकाळी उठल्यानंतर मुलांचा टिफिन, नवरा ऑफिसमध्ये जात असेल तर खूप घाई गडबड असते. पण तो वेळ सोडला तर त्यानंतर आपण खऱ्या दिवसाची सुरुवात करू शकतो. आपल्याला ना मोबाईल बघायची सवय असते, सारखं स्क्रोलिंग चालू असतं आणि मग काय घाई गडबड होते आणि मग वाटतं की टाइमच नाहीये. पण ते सगळं सोडलं आणि सकाळचा पहिला अर्धा तास फक्त माझ्यासाठी देते असं म्हटलं ना, म्हणजे त्यात काय तर शांतपैकी एका जागी बसून छान गरमागरम चहा एन्जॉय करणे किंवा मेडिटेशन करणे, एक हलकसं ध्यान करणे, प्राणायाम करणे, यामुळे काय होते ना, आपली सकाळची जी वेळ असते ती सुद्धा मस्त होते आणि आपली सुद्धा ना यामुळे बॅटरी चार्ज होते असं सुद्धा म्हणू शकतो, कारण खूप पॉझिटिव्हिटी येते. सकाळची थोडीशी गडबड झाली की थोडा वेळ शांततेचा असला पाहिजे. यावेळेत चहा, पुस्तक, ध्यान, मेडिटेशन आपण काहीही करू शकतो. तर जी दुसरी सवय म्हणजे टू do list बनवणं. थोडक्यात काय तर प्रिपरेशन याला आपण म्हणू शकतो. आपल्याला असं वाटतं की आपल्याला खूप काम आहे पण काहीच होत नाहीये, मग त्यापेक्षा जर आपल्या इम्पॉर्टंट कामांची यादी आपण तयार करून ठेवली, म्हणजे त्यात अगदी छोटी छोटी कामं सुद्धा असू शकतात, तर त्या कामांचं आपण विभाजन केलं, इम्पॉर्टंट असेल तर ते आधी करायचं आणि जास्त इम्पॉर्टंट नसेल तर आपण जेव्हा रिकामं असतो किंवा थोडा वेळ आपल्याकडे असतो त्यावेळेत अशी कामं करून ठेवायची. उद्याची प्रिपरेशन जर आपण थोडीशी करून ठेवली तर त्यासाठी सुद्धा आपल्याला लिस्ट बनवावी लागते, जसं की भाज्या कापून ठेवणे, लसूण सोलून ठेवणे, एखादी चटणी बनवून ठेवणे किंवा उद्याच्या भाजीची प्रिपरेशन करून ठेवणे. जेव्हा ही सगळी कामं आपण करतो ना त्यालाच आपण टू do list म्हणतो आणि आपल्याला एक काम तरी हलकं झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे ना आपली दुसऱ्या दिवसाची प्रोडक्टिव्हिटी वाढते आणि आपलं कामही हलकं होतं, कारण आपण ते आधीच करून ठेवलं असतं.
कारण कामं एवढी असतात, त्या गडबडीत आपण जे इम्पॉर्टंट कामं आहे किंवा अगदी छोटंसं काम जरी असेल ते विसरून जातो आणि मग आपली चिडचिड होते. त्यापेक्षा अशी लिस्ट बनवून ठेवली, मग ती डिनरमध्ये काय बनवायचं किंवा आपल्याला उद्या काय काम इम्पॉर्टंट करायचं आहे, या सगळ्या गोष्टी येतात. अगदी कॅलेंडर घेऊन सुद्धा आपण काही गोष्टी मार्क करून ठेवू शकतो, कॅलेंडरवर इम्पॉर्टंट कामांचा अलार्म सेट करून ठेवू शकतो. आणि जेव्हापासून मी हे करायला लागले, कॅलेंडरवर मार्किंग, अलार्म सेट करणे, तेव्हा ना अगदी लक्षात राहतं आणि कामही वेळेवर होतं. नंतर तिसऱ्या नंबरची सवय आहे दररोज स्वतःसाठी वेळ काढणं. आता आपण घरच्या गडबडीत इतकं रमून जातो, इतकं बिझी होऊन जातो ना की आपल्याकडे वेळच नाहीये. पहिले तर आपण हेच म्हणतो, आणि जर वेळ असेलही ना तर तो स्वतःसाठी आपण कधीच ठेवत नाही. त्या वेळेतही काही ना काही करत असतो. मग ती कधी कधी टाइमपास करणारी सुद्धा कामं असतात किंवा मग घरातली सुद्धा कामं असतात. त्यापेक्षा जर दिवसातले फक्त 30 मिनिटं आपण स्वतःला दिले, या वेळेत आपण काहीही करू शकतो. म्हणजे आपल्या हेल्थसाठी आपण एक्सरसाइज, योगा, जिम, मेडिटेशन यापैकी काही करू शकतो किंवा मग तुमच्या काही हॉबीज असतील जसं की पुस्तक वाचणे, ड्रॉइंग करणे, डान्स, स्किन केअर यापैकी बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला आवडत असतात पण वेळच नाहीये असं म्हणून ते सगळं राहून जातं. त्यापेक्षा जर असं ठरवून आपण केलं की या वेळेत किंवा मग दिवसाच्या सुरुवातीला किंवा मग रात्रीच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी फक्त 30 मिनिटं आपण स्वतःसाठी नक्कीच देऊ शकतो. त्यामुळे दोन गोष्टी होतात, आपण स्वतःची काळजीही घेतो आणि स्वतःसाठी काहीच करत नाहीये आपण, हा गिल्टही आपल्याला येत नाही. त्यामुळे दररोजचे 30 मिनिटं तरी स्वतःसाठी दिलेच पाहिजे. चौथ्या नंबरची सवय ज्याचा मला तरी खूप फायदा झाला आहे ती म्हणजे फळावर नाही तर आपल्या प्रयत्नांवर लक्ष देणं. पूर्वी ना मी सतत विचार करायचे की मी जर हे काम केलं तर त्याने मला काय फायदा होईल, मला काय मिळणार आहे, त्याने काही उपयोग होणार आहे का खरंच. पण आत्ता मी ठरवलं आहे की उपयोग झाला किंवा नाही झाला काय ते नंतरचं, पण आपल्याला जे काम करायचं आहे ते आपण करू शकतो आणि ते ना खूप समाधान देतं. आपण जर आधीच गोष्टीचा विचार केला की हे केल्याने मला हे मिळेल का, किंवा मी ह्याच्यासोबत असं वागले किंवा त्याच्यासोबत मी असं काम करून दिलं, त्याचं असं काम करून दिलं तर त्याचं मला काय मिळणार, ह्याने ना आपल्याला कधीच समाधान मिळत नाही. शांततेत कामही करता येत नाही आणि आपल्या हाती नेहमी निराशा येते, कारण आपण याच गोष्टीचा विचार करून ती कामं करत असतो की ह्याने केल्याने माझा काय फायदा होईल किंवा मला काय मिळेल, आणि जेव्हा ते मग नाही मिळत तेव्हा आपल्या हाती फक्त निराशा येते आणि आपण उदास होतो. जर आपण खरोखर मनापासून प्रयत्न करत राहिलो ना तर आपल्याला खूप समाधान मिळतो आणि मनही आनंदी राहतं.
नंतर पाचव्या नंबरची सवय आहे घरात नेहमी पॉझिटिव्ह वातावरण ठेवणं. आता तुम्हाला माहिती आहे घरातलं पॉझिटिव्ह वातावरण 90% आपल्यावर डिपेंड असतं. कारण बघा, जेव्हा आपला मूड चांगला असतो, आपण छान आनंदी असतो, तेव्हा घरातली लोक, आपलं घर किती प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाईब्स देतं. पण या उलट जर आपण उदास असू, आजारी असू किंवा मग काही घरात झालं असेल आणि आपली चिडचिड असेल तर घरातलं वातावरण किती निगेटिव्ह वाटतं. घरात वस्तू अस्ताव्यस्त असतात, घर आवरलेलं नसतं आणि निगेटिव्हिटी येते ती वेगळीच. आणि त्यामुळे आपल्या घरावर, आपल्यावर, आपल्या घरातील माणसांवर, स्पेशली आपल्या मुलांवर खूप जास्त इम्पॅक्ट पडतो. त्यामुळे घरातलं वातावरण पॉझिटिव्ह ठेवण्यामागे आपल्या स्त्रियांचा खूप मोठा सहभाग असतो. म्हणूनच छान सकाळी संध्याकाळी दिवा लावणं, पूजा करणं, घर थोडंसं आवरून ठेवणं, सगळं ना आपल्याला खूप छोटं वाटतं. असं वाटतं की ह्यात काय नवीन, हे आपण रोजच करत असतो. पण आपण ज्या दिवशी आनंदाने करतो त्या दिवशीचं वातावरण वेगळं असतं आणि ज्या दिवशी मनात नसताना करतो, चिडचिड होत असते, त्या दिवशीचं वातावरण किंवा वाईब्स वेगळ्या असतात. त्यामुळे ह्या गोष्टीने सुद्धा खूप फरक पडतो. आपल्यात जेव्हा पॉझिटिव्हिटी असते ना तेव्हा कुठे घर घरासारखं वाटायला लागतं, बरोबर ना? त्यानंतर सहाव्या नंबरची सवय आहे कंटाळवाण्या कामात मजा आणणं. आता हे कसं पॉसिबल आहे ना, खरं तर खूप कठीण आहे. पण जसं की आपलं रोजचं काम असतं, स्वयंपाक करणे, धुनी भांडी, घर आवरणे, अशी बरीच कामं असतात. आणि ह्याचा सुद्धा एक दिवस असा येतो की कंटाळवाणी वाटायला लागतात. अगदी स्वयंपाक बनवायला सुद्धा कंटाळा येतो. पण कधी कधी ते चालूनही जातं. आपल्याला कंटाळा आला असेल तर आपण काय बाहेरून आणतो किंवा एक दिवस आराम करतो. पण अशी सुद्धा काही कामं असतात जी आपल्याला नेहमीच कंटाळवाणी वाटतात आणि ती आपल्या वाचून कुणीच करत नाही, आपल्यालाच करावी लागतात. म्हणून नाराजीने किंवा कंटाळवाण्या पद्धतीने नेहमी केल्यापेक्षा करतानाही मजा आली पाहिजे आणि कामही झालं पाहिजे. तर अशा वेळी आपण छान गाणी लावू शकतो किंवा टीव्ही बघत बघत असं एखादं काम करू शकतो किंवा घरातल्यांची मदत घेत गप्पा गोष्टी करत सुद्धा ते काम करू शकतो. म्हणजे हेल्प घेतली किंवा आपल्या आवडीचं काम करत ते काम केलं ना तर आपल्याला ते कंटाळवाणं वाटणार नाही आणि ती कामही होऊन जाईल आणि तो वेळही निघून जाईल. तर सातव्या नंबरची सवय ज्यामुळे माझा खूप वेळ वाचला आहे ती म्हणजे सोशल मीडियावर अगदी लिमिटेड आणि स्मार्टली वेळ घालवणं. पूर्वी काय व्हायचं, टीव्ही तासन तास बघत राहणे किंवा मग त्यानंतर सातव्या नंबरचा पॉइंट ज्याच्यामुळे माझा तरी खूप वेळ वाचतो आणि त्याचा मला फायदाही झालाय, तो म्हणजे सोशल मीडियावर लिमिटेड आणि स्मार्टली वेळ घालवणं.
पूर्वी काय व्हायचं की तासन तास टीव्ही बघत बसायचे किंवा मग इंस्टाग्राम बघता बघता अर्धा तास एक तास कसा जायचा ना कळायचंच नाही आणि त्याची काहीच व्हॅल्यू नसायची. म्हणजे आपण जे काही बघतो ना त्यातून आपल्याला काही शिकता येत ना त्याने आपला काही फायदा होत. सोशल मीडियाचे किंवा टीव्हीचे किंवा स्क्रीनचे म्हणा काही फायदे आहेत आणि काही तोटेही आहेत. तर आपल्याला फायदा कसा घेता येईल ना हे आपण बघितलं पाहिजे. नुसतं टाइमपास करणं किंवा स्क्रोलिंग करणं, वेळ घालवणं यापेक्षा जर आपल्याला त्यातून काही शिकता आलं किंवा मग आपण वेळ ठरवूनच हे सगळं बघायचं असं डिसाईड केलं ना तर आपला वेळही वाचतो आणि आपल्याला जे बघतो आहे त्यातून काहीतरी नवीन शिकायलाही मिळतं. आपल्याला जे कंटेंट आवडतं किंवा मग ज्या गोष्टीत आपली आवड आहे ते आपण बघितलं तर आपल्याला त्यातून शिकायलाही मिळेल आणि मग आपला वेळही वाया जाणार नाही. आता फक्त बघण्यातच नाही तर बऱ्याच जणांची सवय असते तासन तास फोनवर गप्पा मारत राहणं. कधी कधी त्या गप्पामधून कधी गॉसिप होतं किंवा मग ह्याच्याबद्दल त्याच्याबद्दल गोष्टी केल्या जातात आणि नंतर आपल्याला रिअलाइज होतं की आपण आपला वेळ आहे तो उगाच व्यर्थ घालवला आहे. ह्यातून आपल्यामध्येच निगेटिव्हिटी. त्यापेक्षा फोनवर बोलताना, सोशल मीडिया वापरताना थोडं वेळेचं भान असलं आणि आपण स्मार्टली जर वेळ घालवला तर आपल्यासाठी त्या गोष्टी चांगल्याही ठरू शकतात. आठव्या नंबरची सवय आहे नेहमी प्रेझेंटेबल राहणं आणि आपल्या रूपात थोडासा बदल करणं. आपल्याला काय वाटतं, आपण घरीच तर आहोत, बाहेरही जायचं नाहीये, मग घरी राहून कशाला तयार व्हायचं किंवा मग कशाला छान कपडे घालायचे. तो एक मॅक्सी किंवा जुन्या पद्धतीचा गाऊन घातला आणि त्यातच आपल्याला दिवसभर कामं करायची आहेत. आपल्याला कोण पाहणार आहे असं आपल्यालाच वाटतं, पण तुम्ही स्वतःला आरशात पाहताना तुम्हाला तरी चांगलं वाटायला हवं ना. मग आपण स्वतःसाठी या गोष्टी नक्कीच करू शकतो. म्हणजे स्वतःला सुंदर दिसायचं असेल तर थोडं प्रेझेंटेबल राहा, छान असा सुंदर ड्रेस घाला किंवा ज्यात तुम्ही कम्फर्टेबल आहात असे कपडे घाला आणि एकच एक कपडे न घालता थोडासा बदलावही करत जा. त्यामुळे ना आपला लुकही चेंज होतो आणि आपल्याला सगळ्याच कपड्यांमध्ये कम्फर्टेबलही वाटायला लागतं. एकच एक लुक बघून ना आपल्याला सुद्धा कंटाळवाणं वाटायला लागतं. त्यामुळे जरा हेअरस्टाईल चेंज करणं, थोडा ड्रेसिंग सेन्स चेंज करणं, यामुळे आपल्यातच एक नवेपण आल्यासारखं वाटतं आणि प्रेझेंटेबल राहिल्यामुळे ना आपल्याला आत्मविश्वास सुद्धा येतो. नवव्या नंबरची सवय खूप महत्वाची आहे आणि ही सगळ्यांनाच असली पाहिजे, ती म्हणजे नाही म्हणण्याची सवय. पूर्वी ना असं व्हायचं की घरीच तर आहे, आपलं काम बाजूला ठेवून दुसऱ्यांच्या कामासाठी आपण मदत करू शकतो आणि त्यात काही वाईट नाहीये, पण ना त्या गोष्टीचा कधी गैरफायदा घेतला जाईल हे आपल्यालाच कळत नाही. म्हणून पूर्वी मी प्रत्येक गोष्टीला हो म्हणायचे, म्हणजे स्वतःचं काम बाजूला ठेवून, टेन्शन चिडचिड असेल तर ते सुद्धा बाजूला ठेवून मी जे काही शक्य आहे ते सगळं करण्याचा प्रयत्न करायचे.
पण आता माझा असा वेगळा वेळ आहे, माझं मत आहे आणि त्यामुळे जरी माझ्याकडे वेळ असेल ना तरी सुद्धा मला एक क्लॅरिटी असते की या कामासाठी मला कधी हो म्हणायचं आहे आणि कधी नाही म्हणायचं आहे. आणि नाही म्हटल्यानंतर आपल्यात तो गिल्टही यायला नको की मी नाही म्हटलंय, कारण आपण आपल्यासाठी ठरवलेली वेळ असते. कारण या गोष्टीचा ना बरेच जण फायदा घेतात. खरं तर हा टॉपिक खूप मोठा आहे, पण खूप काही बोलण्यासारखा आहे. पण सध्या तरी ही नाही म्हणायची शहाणपण किंवा सवय आपल्या अंगी असलंच पाहिजे. मन शांत ठेवण्यासाठी, आनंदी ठेवण्यासाठी ही 10 नंबरची सवय खूप महत्वाची आहे. ती म्हणजे रोज आभार मानणं. आता दिवसाच्या शेवटीच ना आपण शांतपैकी बसून ना आपल्याकडे ज्या 3 गोष्टी आहे, ऍटलीस्ट 3 गोष्टी ज्यासाठी आपण खरंच थँकफुल वाटलं पाहिजे आणि देवाला thank you बोललं पाहिजे. अदरवाईज आपण काय करतो की माझ्याकडे हे नाहीये, मला असं का म्हटलं, मी अशी का आहे, माझे केस विरळ का आहे, मी काळी का आहे, किंवा बऱ्याच गोष्टी असतात. तिचं कसं चांगलं चाललंय, ती फिरायला जाते, ह्या सगळ्या गोष्टीकडेच बघतो. पण आपल्याकडे जे आहे ते आपण बघतच नाही. तर इतर गोष्टी ज्या आपल्याकडे नाही आहेत त्या बघण्यापेक्षा आपल्याकडे अशा काही 3 गोष्टी असतील त्यासाठी आपण खरंच ग्रेटफुल राहिलं पाहिजे आणि thank you बोललं पाहिजे. त्यांनी खरंच खूप पॉझिटिव्हिटी येते, मन शांत होतं आणि खूप समाधानी वाटायला लागतं. छोट्या छोट्या सवयी आहेत ज्या आपल्या डेली रुटीन मध्येच होतात, पण आपण ना इग्नोर करतो, कधी विसरून जातो. पण असं जेव्हा कधी ऐकतो किंवा कोणी आपल्याला सांगतं तेव्हा परत एकदा त्यावर विचार करण्याचा आपण प्रयत्न तरी करतो. आणि म्हणूनच हे सगळं आज मी तुमच्याशी शेअर केलं. खूप छोट्या आहेत पण आयुष्य बदलणाऱ्या सवयी आहेत आणि या सवयी कुणी आपल्याला सांगणार नाही किंवा शिकवल्याही जाणार नाही. आपल्या एक्सपिरियन्स मधूनच आपण हे सगळं शिकत असतो. आणि जर या सवयी तुम्हालाही उपयोगी पडतील असं वाटलं तर एक तरी सवय आजपासून नक्की सुरुवात करा. आणि हो, हाच व्हिडिओ एखाद्या मैत्रिणीला शेअर करा, कारण कधी कधी ना बदलाची सुरुवात कोणाच्या सांगण्यावरून किंवा एखादा व्हिडिओ बघूनही होत असते. तुम्हाला सुद्धा याचा फायदा होईल आणि ज्या सवयी किंवा ज्याचा विसर तुम्हाला पडला होता ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. चला, thanks for watching, bye.